त्यामुळं आपल्याला आपण स्वतःच प्रचार करत आहात, प्रसार करत आहात, त्याच्या निमित्तानं आपण सर्व मतदार बांधवांना आपलं काय आव्हान असणार आहे?
माझं नाव पंडित सुदाम वाघमारे, राहणार हातनी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथील अपक्ष उमेदवार असून मला जनतेचा विकास करायचा आहे. आता मी पण फिरत आहे, माझ्या 2-3 गाड्या आहेत, आणखी बरेच काही मित्रमंडळी आहेत, प्रचार करत आहेत आणि सर्वाचा सहकार्य आहे. मी आतापर्यंत जनतेला सहकार्य केलेलं आहे आणि समाजकार्य पण केलेलं आहे. काही अनाथ विद्यार्थ्यांना, अनाथ मुलांना सहकार्य करून त्यांना थोडी माझ्याही आर्थिक परिस्थितीनुसार त्यांना आर्थिक मदत केलेली आहे आणि असंच कार्य करण्यात यावं म्हणून मी या राजकीय क्षेत्रामध्ये उतरलेला आहे. आणि सर्व जनतेला माझी विनंती आहे की माझी निशाणी कपाट आहे. कपाट या चिन्हासमोरील बटन दाबून सर्व जनतेने सहकार्य करावे आणि प्रचंड बहुमताने विजयी करावे असे मी जनतेला आवाहन करतो, जनतेची विनंती करतो. धन्यवाद.